जालना लोकसभा मतदारसंघात काटे की टक्कर, ध्यानात घ्या, कारण तिथं शेर उभा राहू राहिला, वाघ, शेतकऱ्यांचा वाघ उभा राहू राहिला आणि वाघासमोर कोल्हे कुत्रे टिकाव धरत नसतात. वाघ आल्यानंतर कोल्हे कुत्रे पळून जात असतात, कारण वाघाचा दरारा हो आहेच आमचा दरारा, वाघाचं काळीज आणि आवाज करारा, ध्यानात घ्या. आणि तो वाघ आहे मंगेश साबळे. जे कोणी तिथं आता निवडणुकीत षटकार मारायची तयारी करू राहिले का, त्यांचा षटकार हा उत्तुंगत उडल, पण कंप्लीट कॅच केला जाईल आणि कॅच करून तो प्लेयर राजकीय आऊट होणार आहे. आणि तिथलची मॅच एकशे एक टक्का मंगेश साबळे साहेब जिंकणार आहेत आणि त्यांना मनोज जरांगे पाटलांचा सुद्धा पाठिंबा भेटलेला आहे. ही सगळ्यात महत्त्वाचा विषय. जय जवान, जय किसान, जय शिवराय. जय शिवराय भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावानो बहिणींनो, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एकदम काटेकी टक्कर होणार आहे. आता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली, कारण आजपर्यंत ते तिथे त्या ठिकाणी आहे का जे दोन जण उभा राहायचे कायम, ते स फक्त एकमेकात सेटिंग करायचे, सेटलमेंट होती त्यांच्यात. आता ते जरी करीत असले एकमेकात सेटलमेंट, तर आता ज साबळे साहेबांनी केलंय मॅनेजमेंट आणि त्यांना बसणं ते जरी, कारण इथं उभा आहे जेंटलमेंट, ध्यानात घ्या तुम्ही. आता आता कार्यक्रम फिक्स झालेला आहे. लोक म्हणते टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करणार आहे, आम्ही टप्पा नाही, आम्ही टप्पाच पडून देत नाही, ध्यानात घ्या तुम्ही. आता कधीतरी शेतकऱ्याचं पोरग राजकारणात उतरलेलं आहे. याच्या आधी शेतकरी म्हणजे तुम्ही फक्त तुमचं पोट भरण्यासाठी कष्ट करणारा म्हणून ज्याच्याकडे बघितलं ना, तो आता आता तो राजकारणात उतरू राहिला. याच्या आधी कसं व्हायचं माहिती आहे का, जे हरामखोर राजकारणी होते का ते का हबा, राजकारणाचं वैशिष्ट्यच असं आहे, पैसा, पैशातून सत्ता आणि सत्तेतून परत पैसा, हे राजकारणाचं गणित आहे. त्या गणितातून यांनी एका भरपूर मोह माया कमवली, लई माया कमवली, जमवली यांनी. आणि एवढी माया जमवल्यानंतर हे कुठं उतरले शेतीत. मग यांनी लोक कामाला ठेवायचे आमच्यासारखे आणि शेती करून घ्यायची. शेतकऱ्याच्या वावरात जायला साधे रस्ते नाही आहेत.
आणि ह्या हरामखोरांच्या वावरात जायला दोन दोन हेलिपॅड राहतात. ही हेलिकॉप्टरना वावरात जातात, ही हेलिकॉप्टरने रस्त्यावर फिरत आहेत आणि शेतकऱ्याच्या वावरात जायला रस्ता नाही. त्याच्या तीन तीन पिढ्या रस्त्याच्या वादासाठी मिटल्या गेल्या, संपल्या. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणींनो? म्हणजे ते लोक राजकारण पण करणार आणि आपल्यासारख्याकडून शेती पण करून घेणार. आणि शेती म्हणजे त्यांचा फक्त आहे का प्लॉटिंग, कुठंतरी पैसा गुंतवायचा, काळा पैसा कुठंतरी गुंतवायचा आहे, एवढंच त्यांचं धोरण राहतं. मग आता ते आतापर्यंत शेतीत उतरत होते, पण आता शेतकऱ्याचं पोरगं राजकारणात जाऊन त्यांना टक्कर देणार आहे आणि ही धडक साधी सुधी राहणार नाही. तुम्ही लईच गप्पा चालू आहे ना तुमच्या, का आम्ही षटकार मारू षटकार मारू, होऊन जाऊन द्या. तुम्ही षटकार मारून दाखवा, आम्ही तुमचा कॅच कसा करायचा आणि तुम्हाला रनआउट करायचं, स्टम्पिंग करायचं, क्लीन बोल्ड करायचं, ते आम्ही ठरवू. आता सगळे शेतकरी मिळून ठरवणार. सोशल मीडियावरती जर बघितलं तर तुमच्या असं ध्यानात येईन की मंगेश साबळे साहेबांना एक नंबर वातावरण आहे आणि माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे का हा माणूस निवडून आला पाहिजे, नाही तर तुम्हाला. आणि शेतकऱ्यांनो, शेतकऱ्याचा प्रॉब्लेमच असा आहे का शेतकऱ्यांना आपला माणूस वरती चाललेला दिस देखवतच नाही, देखवतच नाही. आता आपल्या शेजारच्या माणसांनी टमाट्यामध्ये जर लय पैसे कमवले ना, तर हा सुद्धा दुसऱ्या वर्षी टमाटेच लावणार. हा म्हणणार नाही त्यांना टमाट्यात कमवले ना आपण वांग्यात कमवू, हा बी टमाटेच लावणार. दोघाला भाव भेटणार नाही. आणि दोघांनी जर समजा त्यांना कांद्यात पैसे केले आणि यांना कांदा लावला, दोघांचे कांदे फेल जाणार, कारण वरती सरकारच तसं बसलेलं आहे, बाहेरून कांदा आयात करीन ती सरकार, पण हे ह्या सर शेतकऱ्याच्या कांद्याला भाव नाही भेटून देणार. मग आहे जे त्यांच्याकडे ठरलेले माणसं, कांद्याला लय भाव वाढले, काय खावा, सर्वसामान्यांना डोळ्यात पाणी, यांच्या कांद्याला भाव वाढले की यांच्या डोळ्यात पाणी, पण शेतकऱ्याच्या जे डोळ्यात पाणी येतं ते सोशल मीडियावाल्याला दिसत नाही. त्यांच्या डोळ्यात काय जातं त्यावेळेस ते मला नाही सांगता येणार. बरोबर आहे का चूक आहे? हम्म शेतकरी हा म्हणजे आता तुम्ही विचार करा, हे जे हरामखोर लोक राहते हे बाजारात आल्यानंतर तुमची वस्तू स्वस्त मागणार, दे दे दहाच्या दोन मेथी जुड्या दे. याच्या बापाची पेंड आहे का? आणि याला कारणीभूत काय असन तर इथलचं सिस्टीम. आणि हे सिस्टीम आपल्याला बदलायचं म्हणून आपल्याला मंगेश साबळेला मतदान करायचं, त्याच्याशिवाय पर्याय राहणार नाही. मंगेश साबळेशिवाय पर्यायच नाही. मी कालच्या पण व्हिडिओत सांगितलं, मी परवाच्या पण व्हिडिओत सांगितलं की माझी जालना मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही मंगेश साबळे साहेबांना मतदान करा आणि तुमचा उत्कर्ष करून घ्या तुमच्या हाताने. ही संधी सोडू नका. आता त्याच्यात पिल्लं सोडायचे कामं चालू केली. आता कोण पिल्लू सोडितं ते तर मला कळत नाही, कारण कोणत्याही पक्षाचे नेते तर काही म्हणत नाही, फक्त बातम्या सोशल मीडियावर येतात. याचा अर्थ हे पिल्लं सगळे सोशल मीडियातले पिलावळ. हां, कोणी म्हणतं मंगेश साबळेंना रावसाहेब दानवेंनीच उभं करेली, कशा करता? कोणी म्हणतं मंगेश साबळेला काळेंनी उभं करेली, कल्याण काळेंनी चायला. आणि कोणी म्हणतं नाही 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 जरांगे पाटील आहे का मंगेश साबळेला पाठिंबा नाही त्यांना. अरे तुम्हाला काय माहिती आहे, तुम्हाला काय माहिती? मी तुम्हाला सांगतो, मंगेश साबळेंना मनोज जरांगे पाटील जाहीर पाठिंबा देणार, जाहीर. आणि ही लोकसभेची निवडणूक आहे. ह्या निवडणुकीच्या नंतर सहा महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहे. त्या टायमाला जरांगे पाटीलच उमेदवार उभे करणार आहेत. त्या टायमाला पाटलाचा कचका तुम्हाला कळन, पण त्याच्या आधी ही सिस्टीम तर पाहून घेतली पाहिजे की नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो की जरांगे पाटील एकशे एक टक्का मंगेश साबळेंना साथ देणार, एकशे एक टक्का देणार, लिहून ठेवा तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आबा, जो माणूस मंगेश साबळे साहेबांनी आंदोलन केली स्वतःसाठी केले का? नाही, समाजासाठी, शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्याकडून कोणी लाच घेऊ नये म्हणून आंदोलन केलं, व्यापाऱ्याविरोधात आंदोलन केले, सरकारी अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन केले, बरोबर आहे की नाही? मग जर तो माणूस आपल्यासाठी एवढा लढतोय, मग आपलं बी काहीतरी आहे का नाही त्याच्याबद्दल? आपण बी थोडा विचार केला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? पुढची पिढी असं म्हणली नाही पाहिजे की ज्या वेळेस मंगेश साबळे शेतकऱ्यासाठी लढत होता त्यावेळेस माझा शेतकरी बाप घरात बसून दुसऱ्या पार्टीच्या मटणाच्या पार्ट्या खात होता.
आणि ज्यांची लायकी नाही त्यांना मतदान करीत होता आणि शेतकऱ्यांवर राग दाखवत होता, असं आपली पुढची पिढी म्हणली नाही पाहिजे. म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन मंगेश साबळेंना मतदान केलं पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांचा, जरांगे पाटलांच्या आंदोलनाची तीव्रता इतकी भयानक आहे की जरांगे पाटलांनी नुसतं हातवर करून जरी सांगितलं ना का मंगेश साबळेला निवडून आणा, आले साबळे पाटील निवडून आले. फक्त जरांगे पाटलांनी सांगितलं पाहिजे आणि सांगणार. आज उद्या तुम्हाला दोन चार दिवसात बातमी ऐकायला मिळणार की जरांगे पाटलांनी मंगेश साबळेंना पाठिंबा दिला, बरोबर आहे की नाही? आता ते तर मुळात आन स्वतः जे आंदोलन केलेले आहेत, शेतकऱ्यासाठी जे लढलेले आहेत, त्याच्या याच्यावरतीच ते निवडणुकीला उभे राहिलेले. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे का मी मराठा आरक्षण आंदोलनात जो सहभाग घेतला त्या याच्यावरती त्याचा फायदा व्हावा म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणातच नाही आहे. आणि तुम्ही माझे मागचे व्हिडिओ उचकून पहा एकदा, मला वाटतं एक वर्ष झालं असेल, त्यांनी ज्यावेळेस दोन हजार दोन लाख रुपये उधळले होते का त्यावेळेस मी व्हिडिओ टाकलेला आहे. <coughs> मी स्वतः मंगेश साबळेंबरोबर फोनवरती बोललेलो आहे दोन ते तीन वेळेस. मला माहिती तो माणूस कसा आहे. समक्ष भेटायची आमची वेळ नाही आली आम्हाला, पण फोनवरती मी दोन ते तीन वेळेस बोललेलो आहे. त्यांच्याबरोबर बोललेलो कॉल रेकॉर्डसुद्धा मी यूट्यूबवरती टाकलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. माझ्या अंदाजे Mangesh Sable viral call record असं काहीतरी त्याचं नाव असेल, तुम्ही चेक करा. तेव्हा म्हणजे समाज जर सुधारायचा असला ना, ध्यानात घ्या तुम्ही. आणि आजचा समाज हा शेतकरी सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण कुणी येतं आणि शेतकऱ्याच्या बोकंडी बसत. मग जर शेतकरी सुधारायचा आहे ना तुम्हाला, तर तुम्हाला ह्या गोष्टी ऐकाव्याच लागणार. कारण गावखेड्याकडं हा बा शहरी भागातले लोकांचे प्रश्न वेगळे राहतात आणि शेतकऱ्याचे प्रश्न वेगळे राहतात. आणि आपला सत्तर टक्के समाज हा शेतकरी आणि तो सगळा खेड्याकडे राहतो, ध्यानात घ्या तुम्ही. मग कोणाचे प्रश्न सोडवायचे आणि कुणाचे प्रश्न सोडवायचे तर त्या ठिकाणी कोण बसला पाहिजे याचा पण विचार करा. तेव्हा माझं तुम्हाला प्रामाणिक मत आहे, म्हणणं आहे की मंगेश साबळे साहेबांना मतदान करा. हक्कानी तो माणूस तुमच्यासाठी कधी पण निम्म्या रात्री उभा राहणार माणूस. हा बा, पैसे वाटून गर्दी गोळा करते येते, ती गर्दीच राहणार, पण दर्दी लोक खऱ्या माणसाच्या पाठीमागं उभा राहतात, बरोबर आहे की नाही? तुमच्या सोबत किती लोक हिंडतात याला महत्त्व नाही, तुमच्या सुखदुःखात किती लोक उभे राहतात याला महत्त्व आहे. आणि मंगेश साबळे हा माणूस तुमच्या सुखदुःखात तुमच्या सोबत राहू शकतो, राहणार, ध्यानात घ्या. म्हणून माझं येड्याचं ऐका आणि मंगेश साबळेंना मतदान करा. मी काय त्यांचा प्रचार करायला उक्त घेतलेलं नाही आहे, पण मला जो माणूस आवडतो त्याच्याबद्दल मी बोलतो. आता पुढच्या वेळेस आहे म्हणजे उद्याचा व्हिडिओ कोणत्या मतदारसंघाबद्दल बनवू मी ते मला नक्की कमेंट करून सांगा. मी त्याच्यावरती थोडा अभ्यास करीन आणि शंभर टक्के त्या विषयावरती बोलन. फक्त त्या ठिकाणी जो माणूस उभा राहणार आहे त्याला शेतकऱ्याची जाण असली पाहिजे आणि तो शेतकरी हितासाठी लढणारा माणूस पाहिजे. बाकी राजकारण म्हणून मी व्हिडिओ बनवत नाही, ध्यानात राहून द्या. आणि मी मला काय कोणत्याच राज अख्खे राजकीय पुढारी चुलीत गेले तरी मला काही फरक पडत नाही, काय घेणंच नाही आपलं त्यांच्यापाशी. आपल्या जो शेतकरी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. या देशात शेतकऱ्यावरती किती हाल झालेले आहेत मागच्या एक दोन महिन्यात तुम्ही सुद्धा पाहिलं असेल, ते हाल डोळ्यासमोर आणा आणि मंगेश साबळेंना मतदान करा. पटलं तर घ्या, नाही पटलं तर मला माफ करा, पण मी तुमचं आहे म्हणून मी तुम्हाला सांगणार आणि तुम्ही माझे म्हणून तुम्ही माझं ऐकावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. बघा, विचार करा या गोष्टीचा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नाही आवडला लाईक करू नका, वरती लुटून द्या. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.